Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. आजचा व्लॉग आहे गुढीपाडवा निमित्त. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तो उठलाय का नाही?
उठला.
खात पाला आकर जाम कडू असतं, तुकाचं नाही पण आकर तुकाचं नाही काय पण करलेस तरी नक्की खाशील.
खाली लागतं.
दोन ना, एक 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 द्या ना, दोन कशाला?
चांगला द्यायचं.
इकडे बघ बाबू.
ए हे बघ तू आताच परिकुंभ
तांब्या आजोबा.
बाबू कुठे गेला?
आता एक काम कर, तू खायला घराला.
ऐ, गेला कुठं?
लांब करताय तुम्ही, असे सगळीच लांब करावी लागते ना.
मग राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
मस्त आहे ना? मी खाल्ला
काय का?
आज खावं लागते बाबा.
पाहिजे ऐकलं.
घ्या हे घ्या.
हाय हाय लावले.
कुठं आहे दिसना ती?
हाय हाय
अरे काय हॅलो,
आतमध्ये का?
ती काठी तुटली नाही पाहिजे. नाही ना? काय तांब्या मोठा म्हणजे मोठा पाहिजे. थांब, इकडे घ्या, इकडे घे. नाही, नाही, नाही. इकडे इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.
एक मिनिट, एक मिनिट.
थांब, सोड सोड, तू सोड जरा. इकडे घ्या, असा हा इथं बांध.
बांधू
हा इथं बांध, तुझी इथं बांध. बरं राहू दे.
वरती बांधायला लागेल ना.
नाही, बांध, बांध तिकडे. अरे इथं आहे का नाही?
राहील राहील.
हं?
तर थोडा जवळ इथं लावा.
इकडं?
करा आहे ना, करा त्या साईडला जाऊ, म्हणजे त्याच्या हवेने तो जाणार नाही.
इथं
हा हवा कशी माहिती आहे बघ, अशी हवा इकडे दिसते हवा.
हे होईल ना.
काय नाही.
हा इथं घेऊ का असा? इकडे एकदम खुला राहते.
लावा तिथं.
हा कसा एकदम चुरलेला, तशी ती पोरगी पूर्ण ड्रेस चुरलेला.
हा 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 हा
<laughs> बोलो बघ माझा तुला माहिती.
असा बोला मी बोलले ह्या कपड्यातून कोण घेतला
नाही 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 नाही, त्याचा मतलब काय, काय काय नाचत ना चोरीला कपडे.
चांगलं आहे.
सानू सानू व्हॅनिटी व्हॅन मध्ये आहे.
सानूनी मला थकवली बाबा, थकवली. मला आता असं वाटतं बसावं नको शांत. एक तास झाला.
मेकअप चालू आहे. हा, मेकअप मेकअप
एक हेअरस्टाईल केली ती मध्ये ही ही नाही आवडली, दुसरी दुसरी बनव.
म्हणजे उठले, मला झोपलेलं.
उठले काय काय दिसते?
हा
झाला झाला.
ये.
सोड सोड माया सारी. जैसे जाते. चल भाऊ,
चाललास?
पूजा करतो, पटकन करतो. बिहारवरून आले पाहुणे, त्यांना सुट्ट्या नाही.
हं.
अरे पाणी आणते घरात, पाणी पाणी आणते लवकर.
कुठं आहे तरी कुठं एकदम स्पेशल आहे वाटते आज म्हणून. हो बढिया है.
अंकल, तुम्ही वरती जाऊ शकता.
गुलाबी साडीचा आपण रील बनवू लगेच. हा
नाही बोलते.
हो.
बसू तुला पण
कुठे पहिले पण ना तो
पूजा करून येईल लवकर.
सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, बाकी काय नाही. सगळ्यांना यशाची ठेव.
अरे अरे अरे, महादेव. बस उठू काय?
इथं नीट बस, नीट बस, मला जागा पुढची नीट बस.
बाबा फोन कशाला लावला?
एवढा वेळ गेला इथे.
हर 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 महादेव.
महादेव. नवीन वर्षाच्या
हार्दिक शुभेच्छा.
आता जेवण आरवच्या घरी.
आता जेवण मोठ्यांच्या घरी.
जा.
आता
रात्रीचं जेवण शुभ्राच्या घरी.
आता आता दोन्ही टायमाचं जेवण मोठ्यांच्या घरी भेटणार आहे आपल्याला.
शुभ्रा. आणि आता नाश्ता, आणि आता आपल्याला नाश्ता आम्रखंड आणि पुरी आरवच्या घरी. चला नाश्ता करायला पटापट चला.
चला,
जय जय महाराष्ट्र.
वाजव काय त्यामध्ये?
हा दुकान असं असं का थोडंसं ते पण येते ना. हा.
बाबा, एक पैसे निघाला.
हर हर.
महादेव.
नमस्कार करता पुढे एकदम दिसते.
यतीन भाऊन आमच्या घाई जास्त गेले कामाला, म्हणून श्रद्धा आणि शुभ्रा बसली आहे. शुभ्रा एक आता डान्स पण होऊन जाऊ दे हा. आणि ही आमची गुलाबी साडी बघा. हा आणि हा आरव. एक मेंबर राहिला आपला, अमृता गुरव.
काकी काढू.
हा, लाव त्याला, चालेल.
कोणाला काय आणायचं आहे?
मला श्रीखंड आणून दे
ए पण यतीन भाऊ कुठं आहे?
कामाला.
कामाला गेला.
गुलाबी साडीवर.
आज जास्त gudipadwa आहे.
महादेव!
ही बघा, आणि ही सगळी सगळी आमची
मी आता साडी सोडून मला नाही जेवण होणार नाही. जेवण जात नाही ना मला साडी नेसून बाबा.
हमेशला कसे पकडले?
महादेव.
चला येऊ सावकाश जा. चालू बाय, आज ती रील पाहिजे मला गुलाबी साडीवाली.
आणि हीच ती गुलाबी साडीवाली.
कडुलिंबाचा पाळा पण खातात.
हे बघ, हा, धुवून आणायला लागेल ना म्हणून
दे अजून मी
एवढा पुस्तक नाही.
खाल्लास?
ए, धुवून खाले.
सानू खा खा.
Come on, Sanu, come on.
काकी, अजून काही बॅलन्स? भाजी झाली.
आता जेवायला पण द्या.
ए थांबा आता, चला, चला.
ते लावलेला.
आता आता दुखत नाही, दुखत नाही, दुखत नाही, दुखत नाही रे, बस.
भारी आहे ना, नाही?
ठीक आहे, ही कोणची आहे?
बी तू पण घे, चल.
हिचा काय पदर घेतलाय काय तिने असा का ओढणी आहे?
पदर आहे, पदर आहे तो.
साडी भारी.
ही बघा आमची शुभ्रा.
ही पण साडी मम्मीचीच आहे.
घेतला काय पदर? हे कोळणीसारखा कसा ह्याचा वाटतंय?
पदर शॉर्ट आहे ना, आणि हे आहे ना तिथं तो ओचा काढलाय ना पुढे.
बोलो.
आयुष्यमान भव, यशस्वी
ए, ह्याची घे, ह्याची घे.
उदंड आयुष्य लाभू दे, चांगला शिकू दे, मोठा होऊ दे.
हे बाकी भारी आहे. उभं नको राहू.
हे आमचे मोठे बाबा. गुढी उभारून झालेली आहे, सर्व कार्यक्रम आटपला आहे. आता नैवेद्य करायचा आहे ना, तर नैवेद्याची तयारी करते.
जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.